नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. लातूर येथील आयकॉन हॉस्पिटलमध्ये बाळू डोंगरे या सुरक्षा रक्षकाचा झालेल्या खून प्रकरणी पोलिसांनी आणखीन एकाला केली आहे अटक. यापूर्वी या प्रकरणात आयकॉन हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर प्रमोद घुगे यांना हरिद्वार येथून अटक केल्यानंतर त्यांचा भाचा अनिकेत मुंडे यालाही पोलिसांनी अटक केली आहे. यानंतर या प्रकरणात आता आणखीन एका तिसऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. हा तिसरा आरोपी हॉस्पिटलचा कर्मचारी असलेला देवीदास कांबळे असे त्याचे नाव आहे. याविषयी पोलीस सूत्राकडून मिळालेली माहिती अशी की, लातूर येथील आयकॉन हॉस्पिटल येथील सुरक्षा रक्षक बाळू डोंगरे हत्या प्रकरणाची व्याप्ती दिवसेंदिवस वाढत आहे. डॉक्टर घुगे यास ताब्यात घेतल्यानंतर लागलीच त्याचा भाचा अनिकेत मुंडे पोलीस ठाण्यात हजर झाला. तर आता या प्रकरणामध्ये आयकॉन हॉस्पिटलच्या कामास असलेल्या जयराम देवीदास कांबळे यास पोलिसांनी ताब्यात घेऊन कोर्टासमोर हजर केले असता त्याला 1 जानेवारी 2025पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. येथील आयकॉन हॉस्पिटलमध्ये सुरक्षा रक्षक म्हणून राहिलेल्या बाळू डोंगरेची 12 डिसेंबर रोजी मध्यरात्री हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी आयकॉन हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर प्रमोद घुगे यांना याआधीच पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्यानंतर त्याच्या भाच्यालाही अटक केली होती. या दोघांनाही कोर्टात हजर केले असता 30 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तपासादरम्यान आरोपीने मेडिकलवर कामाला असलेल्या जयराम देवीदास कांबळे, वय वर्षे 46, याचे नाव घेतल्याने त्यालाही पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले होते. शनिवारी दुपारी कोर्टात हजर केले असता त्यास 1 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. घटनेच्या दरम्यान जयराम कांबळे हजर होता, त्यानेही मारहाण केली असल्याचे आरोपीचे म्हणणे आहे. त्यांचा नेमका या प्रकरणात काय रोल आहे याचा तपास केला जाणार असल्याचे तपास अधिकारी तथा पोलीस निरीक्षक दिलीप सागर यांनी सांगितले आहे. याविषयी माननीय न्यायालयामध्ये झालेला युक्तिवाद असा: घटनास्थळी उपस्थित असल्याची कबुली खुद आरोपींनीच दिली आहे. शिवाय मारहाणीत वापरण्यात आलेली हत्यारे, आरोपी क्रमांक 3च्या या घटनेत नेमका काय सहभाग आहे? आरोपी क्रमांक 1ने जयरामचे नाव घेतल्याने वेगळे वळण निर्माण झाले आहे. त्यामुळे अधिकच्या तपासासाठी आरोपीला 7 दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात यावी, अशी मागणी माननीय न्यायालयाकडे सरकारी वकील मंजुश्री शिंदे यांनी केली. फिर्यादीच्या वतीने ॲडव्होकेट ज्ञानोबा सूर्यवंशी यांनी बाजू मांडताना म्हटले की, फिर्यादीमध्ये जयराम कांबळे याचे नावच नाही. साक्षीदारांनाही कांबळे यांचे नाव घेतले नाही. आरोपीने जयरामचे नाव घेतले असले तरी थेट या प्रकरणाशी त्याचा संबंध जोडता येणार नाही. असे असताना अधिकच्या तपासासाठी पोलीस कोठडीचा विषय येत नाही. त्यामुळे जयराम कांबळे यांना न्यायालयीन कोठडी देण्यात यावी, अशा युक्तिवादानंतर माननीय न्यायालयाने आरोपीला 1 जानेवारी 2025पर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. बाळू डोंगरे हत्या प्रकरणातील व्याप्ती दिवसेंदिवस वाढत चालली असून आणखीन यामध्ये इतर कोणाचा सहभाग आहे का, त्या दृष्टीने पोलीस तपास करत आहेत.